भाऊ, गरमागरम प्लेट द्या सँडविच. माऊली बसला इकडे. गरमागरम सँडविच सांगितलं बरं का माऊ?
हा.
सँडविचच खायचं ना पण?
हा.
आपण कोणत्या हॉटेलमध्ये आलोय?
मिसळपावच्या.
सचिन हॉटेलमध्ये.
सचिन हॉटेल.
हा, घे माऊ. हा, कट करून द्या, गरम असेल. हे बघ, किती भारी आहे ना.
तुमचं देतात का मला?
थांबते, तुला कटिंग करून देत.
गरम आहे तुमचं.
गरम आहे ना, तुला कटिंग करून देत आहे. गरमागरम काढून दिले ना त्यांनी, मग खूप गरम आहे ते. घे, कटिंग करून दिलं बघ त्यांनी. गरम आहे का?
गरम आहे.
हा.
गरम आहे.
फुकून देऊ का? हे बघ, मिरच्या पण दिल्या बघ. तुला खायची का मिरची? नको?
पाणी नाही.
फुकून फुकून खा, हा? कशी क्वालिटी? छान आहे का? कपड्यांना नको पुसू बरं का, कपड्यांवर सांडू नको.
होली आज.
हा?
होली.
होळी. कसं आहे, छान आहे का?
वेळ तो पिचकारी घेऊन टाका ना.
हा?
पिचकारी.
पिचकारी घेऊ? हा, घेऊ ना मग.
पप्पा.
हा?
मग तो केक पाहिजे तेव्हा तो तिथं.
केक पाहिजे? बरं, घेऊ. तेवढं फिनिश कर आता सँडविच. कपड्यांवर सांडू नको हा. हा.
केक.
केक आहे का? कोणी दिला? यांनी दिला का? त्या अंकलला म्हणा, येऊ का आता?
येऊ का?
छान होता. त्यांना सांग ना, परत येऊ म्हणा.
परत येऊ? येऊ?
उद्या परत येशील का?
बाय बाय कर त्यांना.